नाव हर्षू सुनील घुटुगडे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगोलकर गवळीवस्ती आहे. मा आवडता विषय माझी आई. माझी आई खूप गोड आहे. ती दररोज सकाळी लवकर उठते. घरातील प्रत्येकाची काळजी घेते. आजी सांगते की माझी आई माझ्या घरातील लक्ष्मी आहे. आईचे नाव वंदना सुनील घुटुगडे आहे. मी आईला देवाप्रमाणे मानते. तिच्या प्रत्येक शब्दाचं पालन करते. माझी आई स्वयंपाक, शेती सुद्धा करते. माझी आई माझ्या जीव जिवलग मित्रासारखी आहे. मी चुकले की ती मला मार देत नाही, तर प्रेमाने समजवून सांगते. माझ्या दुःखी चेहऱ्यावर हसू आणते. मी आणि माझ्या बहिणी रात्री झोपताना तेव्हा आई आम्हाला छान छान गोष्टी सांगते. माझी आई माझा आदर्श आहे. आई हे प्रत्येकाच्या जीवनातील वरदान आहे. तिच्या आशीर्वादाने आपलं घड घडतो आपण घडतो. त्या आईवर मी खूप खुश आहे, प्रेम करते. आई मला खूप आवडते. आपल्या जन्म घेऊन आपल्या आयुष्यात घडवून आई आपल्या म्हणजे आपल्या मुलांवर नितळ माया लावणारी, सतत त्याची काळजी घेणारी, निस्वार्थ मनाची, देवाच्या स्वरूपात आलेली मूर्ती आहे. माझ्यासाठी माझी आई छान पदार्थ बनवते.